आज आमच्या या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा आणि आपल्या मित्रांना हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांचासुद्धा रेल्वे भरतीमध्ये दोन हजार चोवीसमध्ये परीक्षा दृष्टिकोनातून अभ्यास करण्यास त्यांना मदत होईल. तर आता मग सुरुवात करूया आपल्या या व्हिडिओला. तर भारतीय न्यायव्यवस्था ही न्यायप्रणाली I S O Bharat न्यायपालिका म्हणून आहे, तर जी भारतीय प्रजासत्ताकालीन अर्थातील कायद्या लागू करते. भारत एक सामान्य कायदा प्रणाली वापरतो, जी प्रथम ब्रिटिश इंडिया कंपनीने सुरू केली होती. तर भारतीय शासनांच्या प्रभावाने तसेच प्राचीन मध्ययुगीन काळातील प्रथा, भारतीय संविधान भारतातील एकल आणि एकसंघ न्यायव्यवस्थेची संकल्पना प्रदान करते. तर भारतीय न्यायव्यवस्थेचे व्यवस्थापन आणि प्रशासकीय अधिकारी करत असतात. उच्च न्यायालयाच्या शिफारशीनुसार अधीनस्थ न्यायपालिकेच्या न्यायाधीशांची नियुक्तीसुद्धा राज्यपाल करत असतात. उच्च न्यायालय आणि sarvocchy nyalay या न्यायाधीशांची नियुक्ती भारताचे राष्ट्रपती कॉलेजियमच्या शिफारशीनुसार करत असतात, हे सुद्धा आपल्याला महत्त्वाचे आहे. तर न्यायिक व्यवस्थेची रचना हे सहाय्यक भागासह तीन स्तरांमध्ये केली जाते. sarvocchy nyalay, ज्याला sarvocchy nyalay म्हणून ओळखले जाते, हे भारतातील sarvocchy nyalay आणि अंतिम अपीलीय न्यायालय समजले जाते. भारताचे सरन्यायाधीश त्या न्यायालयाचे नेतृत्व करत असतात. उच्च न्यायालय हे वैयक्तिक राज्यांमधील सर्वोच्च न्यायालयाची संस्था आहे. ज्या राज्यात मुख्य न्यायाधीशांद्वारे नियंत्रित आणि व्यवस्थापित केल्या जातात त्यांना उच्च न्यायालयाच्या खाली jilha nyayalay सुद्धा दिले जात असतात. तर चला राज्यघटना आणि न्यायव्यवस्था बघू आपण की राज्यघटनेचा आणि न्यायव्यवस्थेचा कसा काय संबंध आहे, कोणत्या कलमाद्वारे हे घोषित करण्यात आली होती. तर भारतीय संविधानाने न्यायपालिकेच्या कायद्याचे रक्षण म्हणून कर काम करण्याचा अधिकार देण्यात आलेला आहे. अनेक तरतुदी न्यायपालिकेच्या भूमिका, शक्ती, कार्य आणि अधिकाऱ्यांची नियुक्ती या संबंधित प्रमुख तर तरतुदीसुद्धा करण्यात आलेल्या आहेत. भाग म्हणजे राज्यघटनेच्या भाग पाचमध्ये प्रकरण चारमधील केंद्रीय न्यायपालिका म्हणजे sarvocchy nyalay होय, हे सुद्धा आपल्याला लक्षात असणे परीक्षा दृष्टिकोनातून महत्त्वाचे आहे की नियुक्ती करणे, काढणे, भूमिका करणे सर्व राज्यघटनेच्या पाचव्या भागातील प्रकरण चारमध्ये आपल्याला पाहायला मिळते. भाग चारमधील प्रकरण पाचमध्ये उच्च न्यायालयातील नियुक्त्या, भूमिका, कार्य हे सर्व गोष्टी आपल्याला दिसून येतात. भाग चारमधील प्रकरण चारमध्ये सुद्धा अधीनस्थ न्यायालय, नियुक्ती आणि काढणे, भूमिका, कार्य दिसून येतात. अधीनस्थ कार्यालय म्हणजे जिल्हा न्यायालयाशी संबंधित हा शब्द आहे. तर कलम पन्नास नुसार न्यायपालिकेचे स्वतंत्र न्यायपालिका कार्यकारी शाखेपासून तर वेगळे करणे ते सर्व तरतुदी न्यायालयाच्या जबाबदारीशी निगडीत भाग आणि लेखाची दिसून येत असतात. म्हणजे कलम पन्नासनुसार न्यायपालिकेत कोणते स्वातंत्र्य वापरले पाहिजे, कोणत्या शाखांना कोणती शाखा वेगळी केली पाहिजे, या सर्व गोष्टी आपल्याला कलम पन्नासमध्ये दिसून येतात.
तो न्यायव्यवस्था कायदेशीर व बाबीवर मध्यस्थ म्हणून काम करत असते. संविधानाच्या वादाचा अंतर्गत संघर्ष, न्यायिक पुनर्वलोकन करणे आणि मूलभूत रचना. भारताचे जिवंत संविधान राज्यघटनेने त्यासाठी निश्चित केलेल्या मर्यादा ओलांडण्यापासून विधिमंडळ किंवा कार्यपालिकेच्या कोणत्याही कृतीची जी छाननी आहे ते आव्हान करून त्यांचे वॉचडॉग म्हणून काम करणे करण्याचे काम हे न्यायव्यवस्था करत असते. राज्याच्या कोणत्याही अवयवाकडून होणाऱ्या उल्लंघनापासून ते संविधानात नमूद केल्याप्रमाणे लोकांच्या मूलभूत अधिकाराचे संरक्षण करण्यासाठी न्यायपालिकेची निवड राज्यघटनेद्वारे करण्यात आलेली आहे. म्हणजे त्याच्यामुळे राज्यामधील परस्पर विरोधी शक्तीचा वापर देखील संतुलित राहू शकतो. तर याच्या नियुक्ती कशी केल्या जाते? तर कॉलेजियम प्रणाली आणि राष्ट्रीय न्यायिक नियुक्ती आयोगानुसार राज्यघटनेतील भाग पाच आणि चार अंतर्गत भारताचे राष्ट्रपती आपला सर्वोच्च न्यायालय आणि उच्च न्यायालयाच्या न्यायाधीशांची म्हणजे मुख्य न्यायाधीशांची संमतीने नियुक्ती करत असतात. तर व्यवहारात सर्वोच्च न्यायालय आणि उच्च न्यायालयांमध्ये न्यायाधीशांच्या नियुक्तीमध्ये सांस्कृतिक नियमाचे पालन केले जात असते. तीन न्यायाधीशांच्या खटल्यांमध्ये नमूद केलेल्या तत्वानुसार आणि राष्ट्रपतीच्या कॉलेजियम शिफारस केलेल्या यादीतून मुख्य न्यायाधीशांची निवड करता येत असते किंवा सर्वोच्च न्यायालयाचे सर्वात वरिष्ठ न्यायाधीशांचा सुद्धा समावेश केलेला एक गट तयार करून त्यांच्यामार्फत त्यांच्या सल्ल्याने न्यायाधीशांची तीन खटला चालून न्यायाधीशांची शिफारस करून आणि ते केंद्रीय मंत्रिमंडळाचा सल्ला घेऊन राष्ट्रपती त्यांची नियुक्ती करत असतात. एकोणीसशे त्र्याण्णवमध्ये द्वितीय न्यायाधीश प्रकरणाच्या परिणामी न्यायपालिकेत शिफारस केलेले नाव नाकारण्याचा अधिकार कार्यपालिकेला देण्यात आला होता. पण त्यानंतर अधिकाऱ्यांनी संबंधित निर्णयामुळे कार्यप्रणालीला टीकेचे सामोरे जावे लागले होते. त्यामुळे सर्व प्रोसेस राज्यघटनेला धरून नियुक्तीची सर्व गोष्टी अंमलात आणून किंवा मंत्रिमंडळ आणि इतर सर्व गोष्टींचा अटींचा कलम पन्नासचा वापर करून हे सगळ्या नियुक्तीचे आदेश केल्या जात असतात. तर याच्यामध्ये आपण सर्वप्रथम सर्वोच्च न्यायालयाची थोडक्यात जे परीक्षेच्या दृष्टिकोनातून महत्त्वाचे मुद्दे आहेत ते बघू की जे परीक्षेत हमखास रेल्वे भरतीमध्ये विचारल्या गेलेले आहेत आणि विचारल्या जाऊ शकतात. तर सर्वोच्च न्यायालयामध्ये राज्यघटनेने स्थापन केलेल्या सर्वोच्च न्यायालयाच्या अधिकारानुसार राज्यघटना सांगते की सर्वोच्च न्यायालय संघराज्य न्यायालय आहे. राज्यघटनेचे संरक्षण आणि सर्वोच्च न्यायालय करते. राज्यघटनेच्या कलम एकशे चोवीस ते एकशे सत्तेचाळीसमध्ये या न्यायालयाची रचना, याच्या संबंधित जे अधिकार क्षेत्र आहे त्याबद्दल सर्व गोष्टी नमूद केलेल्या आपल्याला दिसून येत असतात. पण प्रामुख्याने हे अपिलीय न्यायालय आहे जे राज्य आणि प्रदेशांना उच्च न्यायालयाच्या निकालाविरुद्ध अपील करते. म्हणजे जर एखाद्याची उच्च न्यायालयामध्ये जर प्रकरण जर व्यवस्थित झालं नाही तर तो त्याची अपील सर्वोच्च न्यायालयाकडे करत असतो. तर गंभीर मानवी हक्क उल्लंघनाच्या प्रकरणामुळे किंवा कलम बत्तीस अंतर्गत दाखल केलेल्या कोणत्याही याचिका जो घटनात्मक उपाय अधिकार आहे किंवा राज्य एखाद्या गंभीर प्रकरणात जर त्वरित निराकरण आवश्यक असल्यास रिट याचिका देखील दाखल करू शकते. तर सर्वोच्च न्यायालयात सरन्यायाधीश न्यायाधीश आणि ते न्यायाधीशांचा समावेश होत असतो, हे देखील परीक्षेमध्ये विचारलं जातं.
तर हे प्रथम सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी तयार करण्यात म्हणजे स्थापना सर्वोच्च न्यायालयाची करण्यात आलेली आहे. ज्या दिवशी भारताचे संविधान लागू झाले आणि त्यानंतर चोवीस हजाराहून अधिक अहवाल दिलेले, निकाल दिले, त्यावेळेस कार्यवाही फक्त इंग्रजीत चालत होती. पण एकोणीसशे सहासष्टचे जे सर्वोच्च न्यायालयाचे नियम आणि संविधानाच्या कलम एकशे पंचेचाळीस अंतर्गत तयार करण्यात आलेल्या आहे, ज्या पद्धती आणि कार्यपद्धतीचे नियमन करण्यासाठी अस्तित्व आहे. तसेच कलम एकशे पंचेचाळीसमध्ये सुधारणा करण्यात आली आणि ती दोन हजार तेराच्या सर्वोच्च न्यायालयाच्या नियमाद्वारे शासित करण्यात आलेली आहे. हे सर्व बाबी अत्यंत महत्त्वाच्या आहेत की ज्या परीक्षेमध्ये विचारल्या जात असतात. आता बघू आपण उच्च न्यायालयाची बाबतीत जे परीक्षेच्या दृष्टिकोनातून अत्यंत महत्त्वाचे. पंचवीस उच्च न्यायालय राज्यस्तरावर कार्यरत आहेत, म्हणजे आपल्या भारत देशामध्ये पंचवीस न्यायालय उच्च न्यायालय आहेत. तर राज्यघटनेच्या कलम एकशे एक्केचाळीसमध्ये असे नमूद केले की भारताच्या सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयांना आणि आदेशांना प्राधान्य बांधील आहेत. या न्यायालयांना राज्य, केंद्रशासित प्रदेश किंवा राज्य आणि केंद्रशासित प्रदेशाच्या समूहाला अधिकार क्षेत्रामध्ये उच्च न्यायालय काम करतात. राज्यघटनेच्या भाग चार प्रकरण पाचमधील कलम दोनशे चौदा अंतर्गत उच्च न्यायालयाची स्थापना करण्यात आलेली आहे. म्हणजे जे न्यायालय, जे उच्च सर्वोच्च न्यायालय असो किंवा उच्च न्यायालय असो, यांची जे स्थापना हे राज्यघटनेला धरून करण्यात आलेली आहे. या कलमांचा सुद्धा प्रश्न परीक्षेमध्ये विचारला जात असतो. तर या न्यायालयांमधील न्यायाधीशांची नियुक्ती आणि भारताचे मुख्य न्यायाधीश आणि उच्च न्यायालयाचे जे मुख्य न्यायाधीश आहेत आणि राज्यपाल, राज्याचे राज्यपाल यांच्याची सलामसलामत केल्याने करून राष्ट्रपती उच्च न्यायालय न्यायालयाचे जे मुख्य न्यायाधीश असतात यांची नियुक्ती करत असतात, कारण त्याची नियुक्ती करताना ते राज्यपालाची सल्ला घेत असतात. पण न्यायालयातील न्यायाधीशांची संख्या गेल्या पाच वर्षातील मुख्य खटल्यांच्या सरासरी संस्थेला राष्ट्रीय सरासरी किंवा त्या उच्च न्यायालयातील प्रति न्यायाधीशांच्या मुख्य खटले निकाली काढण्याच्या सरासरी दराने धरून त्यांची संख्या कमी जास्त करता येत असते. सव्वीस जून अठराशे बासष्ट रोजी स्थापन झालेले मद्रास उच्च न्यायालय हे देशातील सर्वात जुने तर अलाहाबाद उच्च न्यायालय सर्वात मोठे आहे, ज्यामध्ये एकशे सहासष्ट न्यायाधीश आहेत. हा सुद्धा परीक्षेमध्ये प्रश्न विचारला जाऊ शकतो, काय नोट्स करून ठेवा. जर तुम्ही आमच्या एक्झाम पॉईंट या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर आजच आमच्या एक्झाम पॉईंट यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रांना शेअर करा. सर्व विद्यार्थ्यांना रेल्वे भरती तयारी करताना त्यांना मदत होईल. आता बघू आपण jilha nyayalay. भारतातील jilha nyayalay राज्य सरकारद्वारे आणि प्रत्येक जिल्ह्यासाठी किंवा जिल्ह्यातील गटांसाठी प्रकरणांची संख्या आणि लोकसंख्येचे विवरण लक्षात घेऊन ही न्यायालय आणि राज्याच्या उच्च न्यायालयांच्या प्रशासकीय नियंत्रणाखाली अपील अधीन करण्यासाठी प्रत्येक जिल्ह्यामध्ये एका जिल्हा न्यायालयाची स्थापना केलेली आहे.
जिल्हा न्यायालयाचे सर्व प्रकार हे अधीनस्थ न्यायालयापेक्षा अपिली अधिकारी आहे. त्यांना अधीनस्थ न्यायालय दिवाणी बाजूने चढत्या क्रमाने किंवा कनिष्ठ दिवाणी न्यायाधीश न्यायालय, प्रधान कनिष्ठ दिवाणी न्यायाधीश न्यायालय यांच्या वरिष्ठ दिवाणी न्यायाधीशांच्या न्यायालय म्हणजे ज्यांना उपन्यायालय देखील म्हणतात याच्यानुसार यांची स्थापना करण्यात आलेली आहे. अधीनस्थ न्यायालय फौजदारी बाजूने म्हणजे चढत्या क्रमाने आहे. द्वितीय श्रेणी न्यायदंडाधिकारी न्यायालय, प्रथम श्रेणी न्यायदंडाधिकारी न्यायालय आणि मुख्य न्यायदंडाधिकारी न्यायालय आणि कौटुंबिक न्यायालय आणि वैवाहिक वाद हाताळण्यासाठी कौटुंबिक न्यायालयांची सुद्धा स्थापना जिल्हा न्यायालयाअंतर्गत केल्या जाते. जिल्हा न्यायालयाचे जे समजा न्यायाधीश असतात त्यांची नियुक्ती राज्यपाल हे त्या क्षेत्रातील कलेक्टर म्हणजे जिल्हा अधिकारी यांच्या सल्ल्याने ते करत असतात. लोक अदालत म्हणजे काय? आता लोक अदालतच्या बाबतीत सुद्धा परीक्षेमध्ये प्रश्न विचारला जाऊ शकतो, म्हणजे मागच्या याच्यामध्ये विचारलेला सुद्धा आहे. तर लोक अदालत किंवा लोक न्यायालय हे विवादांसाठी जलद आणि स्तरावर निपटारा प्रक्रिया प्रदान करण्यासाठी भारतात स्थापन केलेला एक पर्यायी विवाद निवारण नियंत्रण आहे. याचा कोणत्याही कलमात किंवा कोणत्याही राज्यघटनेमध्ये याचा उल्लेख होत नाही. हा फक्त आपल्या केसेस जे असतात न्यायालयाच्या त्या कशा प्रकारे लवकरात लवकर निपटारा करून लोकांना मदत होईल त्यासाठी लोक अदालत घेतल्या जाते. ते अनु अनौपचारिक न्यायालय म्हणून सुद्धा आहे किंवा अध्यक्ष वर्तमान निवृत्त न्यायाधीश सुखाशी किंवा कायदेतज्ञ जे लोक असतात त्यांची याच्यासाठी निवड केल्या जाते. औपचारिक न्यायालयातील प्रक्रिया टाळून सलोखा आणि मध्यस्थीद्वारे विवाद मिटवणे हा या लोक अदालतीचा उद्देश असतो. तर लोक अदालत सामान्यतः राष्ट्रीय विधी सेवा प्राधिकरणाच्या अंतर्गत किंवा राज्य विधी सेवा प्राधिकरणाद्वारे आयोजित केल्या जात असतात. तर मोटार अपघाताचे दावे, कौटुंबिक वाद, वीज, पाण्याची बिले इत्यादी विशिष्ट विषयांसाठी ते आयोजित केले जात असतात. पक्षकार लोक अदालतीसमोर स्वेच्छेने हजर होतात आणि त्यांना झालेला तोडगा अंतिम हा बंधनकारक असतो. तर असेच नवनवे व्हिडिओ बघण्यासाठी आणि रेल्वे भरतीची तयारी आमच्यासोबत मोफत करण्यासाठी Exam Point या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला सुद्धा मरा मराठीमध्ये सर्व क्लास भेटतील. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.